दैत्यांचा नाश झाल्यानंतर संपूर्ण विश्वात फक्त एकच नाद घुमत होता, जय देवी दुर्गा. नमस्कार मंडळी, मी स्मिता. स्वागत आहे तुमचं Smita Rahude all in one Marathi चॅनलवर. मंडळी, आज नवरात्राचा आठवा दिवस आणि आज आपण पूजा करतो महागौरी देवीची. हिचं रूप अत्यंत शांत, तेजस्वी, सुंदर आणि मंगलकारी आहे. हिच्या उपासनेने भक्तांना आयुष्यातील सर्व आनंद प्राप्त होतात असं मानलं जातं. शुंभ निशुंभाचा नाश झाल्यानंतर संपूर्ण त्रिलोकात पुन्हा शांती नांदू लागली. तेव्हा देवतांनी, ऋषीमुनींनी आणि सर्व लोकांनी देवीचे स्तवन केले. त्यांनी देवीचे विजयगीत गायले. जय देवी जय महिषासुरमर्दिनी, तू विश्वमाते, तूच शक्ती, तूच आधार. आणि हे विजयगीत देवीने ऐकून प्रसन्न होऊन त्यांना आशीर्वाद दिला. जो मनुष्य ही कथा श्रद्धेने आणि भक्तीने ऐकेल किंवा वाचेल त्याची आयुष्यातील सर्व संकटे दूर होतील. त्याला आरोग्य, संपत्ती आणि आनंद लाभेल. या अध्यायातून आपल्याला शिकवण मिळते की सत्य, श्रद्धा आणि पराक्रम नेहमीच दुष्टांवर विजय मिळवतात. आज आपण सप्तशतीतील बारावा अध्याय पाहिला, जिथे देवीचे विजयगीत आहे. उद्या आपण पाहणार आहोत सप्तशतीतील तेरावा अध्याय, जिथे सप्तशतीचे फलश्रुती आणि समारोप आहे आणि त्याबरोबरच दशमीचे महत्त्व देखील आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि कुटुंबियांना, आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओत. तोपर्यंत निरोगी रहा, हसत रहा आणि Smita Rahude all in one Marathi चॅनलला पाहत रहा.